श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय 82वा राम वरदान। श्री गणेशाय नमः। सकळ मंगळायतना नमो शुद्ध सनातना पुरुषोत्तमा पुरातना सर्वचेतना तुझी जगी पराशर मने कंजजासना सांगे रामकथा पावना कैसे एकाकी सहस्त्रार्जुना अपार सेना जिंकिले महावीर महाबळी जास्ती शत्रू नाही भूमंडळी जो नाटो पेरन कल्लोळी कैसा निर्दाळी तया ते ऐकुनी व्यासवचन एक मने निगमामन विस्तारे करीन कथन जेने पावन श्रुक्ते वक्ते। एके दिवसी श्रीराम मातेसी पुसे रथकाम इंद्रादिदेव परम भयचे मानिते नाम ऐकता सहस्त्रफणी त्रास कंप धरती मने अनंतसेना चातुरंगिने त्या तीरनी कैसे जिंकू उपाय संगे मज लागून 21 वेळा क्षत्रिय कंदन कैसे करू मही संपूर्ण क्षत्रिय कुळधनानी तरी ज्या उपाय करुणा जे प्राप्त मज लागून अतुळा कीर्ती होऊन जय पावेन त्रिभुवनी। ऐकुनी रामवचन रेणुका म्हणे परिसे सावधान आता करी शंकर आराधना जय संपूर्ण पावसी तू महादेव झाली संतुष्ट वांछित देईल तुझ गिष्ट मातृवचन ऐकून स्पष्ट निळकंठ भवना पाथला मातृचरण नमने मातेच्या आशीर्वचने कार्य करीन हा मने निश्चय केला भार्गवे सिंहरत्नासने सिंहासनी विराजमान महादेव पंचवदन गंगा गौरी सहवर्तमान भाळलोचन शूळपाणी रामे साष्टांग नमिला बुद्धांजली पुढे उभा ठाकला मग स्तवने संतुष्ट केला चंद्रमौळी कर्पूर गौर नमो देवदेवेश गौरीपते तो विश्वकर्ता विश्वमूर्ते पाळक त्रिजगते करसी कल्पंती संहार निराकार तुझी साकार जैसे केला झाले गार नित्यभक्त परात्पर वेद वेदांत सार तू विश्वाचे तू निजधाम चंद्रधरता पुरुषोत्तम नमो निर्गुण परम अमळ ज्ञान कारणा सकळ शास्त्रागोचरा नमो व्यक्ताव्यक्त परा आत्मया जगदाकारा गुणत्रया अबोधक नमो तुझ गुणातीता नमो प्रपंचरहिता या प्रपंचाते जाणता विश्वनाथ तुझी एक। ऐसे राम स्तोत्रे राम केले ते महेश्वरी ऐकले त्याने संतुष्ट झाले। मग बोले भार्गव म्हणे तुझ्या वाक्यामृते करून तृप्त झाले माझे मन आता अपेक्षित देईन जे जे मन वांछ तुझे जमदग्नी रेणुकानंदन भार्गव कुलभूषण मी जाणो तुझं लागून सांगे प्रयोजन उदित ते। राम म्हणे कार्तवीर्य महादष्ट अनार्य आश्रमी भोजन करून मुरवर्य अपराधाविन मारिला कामधेनु अपेक्षिता भग्न झाली सैन्य सरिता 21 बाणे मम माता रेणुका ताडिता जागाला प्राणांती माता आज्ञा करी 21 वेळा धरित्री रामाने क्षत्रियावरे वधी संगरी सहस्त्रार्जुना ऐसी मातृ आज्ञा गेली ते सिद्धी पाहिजे गेले यास्तव शरण कपाळे आलो ये वेळे स्वामी तुझ तरी त्याचा वधाचा उपाय आणि त्रिसप्त वेळा क्षत्रिय पृथ्वी जने होय ते आर्य मज सांगावे. ऐसी रामाची ललितवाणी शिवे कोणी शिवयवनी विचारे अंतःकरणे एकाग्रचित्ते सुखोपाय निद्राभंग न होय आणि मार्ग टाकीला बहुजाय ऐसे विचारुनी उपाय सावध होय मने रामा. ब्रह्मास्त्र जैसे अवनीवर पूर्ण संग्राम जिंकवय सधर्म समर्थन तैसे सकळ कार्या लागून की जे आराधन गणेशाचे ज्याचे केली सेवन महत् कार्य लघु जाण सिद्धीस पावे संपूर्ण गजानन प्रसन्न झालिया. ऐसे तत्वार्थ जाणून रामदेव राम महादेव रामा लागून म्हणे आराधी गजानन षडाक्षर मंत्र उपदेशी म्हणे महामंत्र गणपतीचा जो करता सर्व कार्याचा प्रयत्न जप करियाचा कथिला छंद ऋषी पूर्विका 12 लक्ष मात्र जपावा तदशांश होम करावा तर्पण विधी हा भरवा तद्दधांश करुणी तद्दशांश ब्राह्मण भोजन करावे भक्ती परायण येणे गजानन होईल प्रसन्न त्याने सर्व कार्य सिद्ध होय. सद्गुरु सदाशिव जो शिष्या करी सदाशिव त्याने उपदेशाला भार्गव एरे भावे पूजिला गोरे. आज्ञा घेऊन निघाला रामचळेसी आला वने भ्रमता देखिला उत्तमाश्रम महिवरे कृष्णेच्या उत्तर देशी भीमरथी दक्षिणेसी आश्रमा देखिला पुण्यराशी नाना वृक्षलता निकुंजय सदा अमृतफळे तरोसे सुगंधित पुष्प पारियातकासी वसदा वसंत काननवासी रावणे राहिला. यम नियम मना ते मावानिधी सिद्धास्त जोडणे तिष्ठते चित्त पावे जेथे विश्रांती तय क्षिती रामाला शंभुनरेचे उपदेशिले तसे अनुष्ठान आरंभिले इंद्रिया ते आकर्षिले मन ठेविले गजानने एकांगोष्ठी उभा राहून महामंत्र करी आवर्तन जप करी आनंदन हवन तर्पण तदांश तद्दांश ब्राह्मण भोजन यथाक्रमे अनुष्ठान केलिया प्रसन्न भगवान गजानन जाखला. रामापुढे तेजोराशी प्रगटला कोणी रवे ऐसे दीप्ती नभासे आकाशे चतुर्भुज महाकाय महाकायापासून तो परब्रह्म सनातन सुंदर तनु प्राणवानन नागयज्ञोपवीत काचन का कनकाचळ रत्नखचित तसे रत्नरुक्मी अलंकृत मृकुटे समाध्यान्न भास्वत कुंडले शोभत कर्णद्वारे गंडस्थळी मदामृत आली अमर शोभित आनंद मुसावला ते मुख शोभे प्रसरेखा प्रणवाकृते मुक्त पवळमाळा रत्नाच्या शोभती गळा विशाळ वक्षस्थळी धरिला नाभी कमळी सहस्त्रानन परशु कमळदंत मोदक चहुहस्ती धरित पुष्परे पुष्परे झेलित स्वइच्छा फिरवित शृंडांग उग्र प्रभे करुण दिशा विदिशा केल्या पूर्ण अद्भुत तेज देखून झाकी नयन भार्गव ते तेजे झाला प्रतिहात मने काय उदले अकस्मात मग गजानन सर्वगत जाणूया स्तविती श्रीराम सहस्रादित्या संगाशा नमो नमो जगदीशा सकळ विद्येच्या ईशा सर्वसिद्धी प्रदायका नमो विघ्नांधकार तपना विघ्नारण्यहुताशना सर्वकौशे निधाना सर्वजन प्रियकरा भक्ताचे प्रिय करिता दिव्यभूषण विराजिता नमो ज्ञानस्वरूप नियंता विश्वकार्य नमो तुझ नमो जगदाखिळ बाळका नमो विश्वसंहारका निवारी महाविघ्न त्र्यंबका त्रमनाशका माझिया विश्वमातु चराचरी भक्तभयाचा अपहारी आता हे विघ्नशी निवारी तेने तेज भारी न पाहावे ऐकोनी भार्गवे स्तवन। सौम्य तेजे गजानन झाला मने सावधान करा भ्रांत होऊन रागासी गणेश मंदी जयासी रात्री दिवसा रात्री तुझ्यासी मंत्र षडाक्षर याचा जपसी तो मी निश्चयसी प्रगटलो देखून तुझ्या अनुष्ठान आलो वर द्यावाय लागून घेई वर मजपासून वांची मन तुझे जे अनंत ब्रह्मांडे भजन करी पालन संहारण ब्रह्मादि अमरगण नेंदी मुनिजन मद्रुप राजऋषिका योगेश्वर ध्याती ज्याचे जनन कल्हार तो मी तव दर्शनार्थ विश्वंभर प्रगटलो झालो भार्गवा। ऐकुनी भगवान वाणी राम म्हणे परशुपाणी तो प्रमेय जगद्योनी अखिळ गुणी गुणातीता तो सृष्टी संहार करता तो विश्वाचा अधिभर्ता जो न कळे वेद वेदांता जो शास्ता विश्वंभर तप यज्ञ व्रते दाने ही तुझी काय वृत्ती कारणे करिता नाना साधने परियने गोचर न होते तो मी आजी देखिलासी तवानुग्रहे तुझ पाहिलासी जैसे सूर्यबिंब देखावयासी तरणार करतया परे। आता तुझे भक्तिविन काय मागो वरदान देई दृढ निज भजन येणे पूर्ण मनोरथ। ऐकुनी भार्गवानी बोलता झाला कोदंडपाणी मग भक्त्य विभिचारिणी तुझ लागून दिली राम माझे बरे करुण ब्रह्मांड भेदिसी जाण तेथे कायसा सहस्रार्जुन राज्यन्य कुळ सर्व सकळ शत्रू निर्वहन करता परशु माझा ग्रहण करी येथे भुजाच्छेदन रिपुकंदन करीसी सुखे अचाट तेजाची राशी देखता कंप सुटे रिपुसी सूर्य तेजाचा आम्हासी विश्वकर्म्याने अर्पिला तेजस्वी यात दिवाकर के उडूगणी सुधाकर वृक्षा माझी सुर तरुवर जैसा मृगेंद्र वनचारी तैसा सकळ शस्त्रात परशु माझा विख्यात तू माझा परमभक्त यास्तो देत मी तुझ लागे। ऐसे बोलणे प्रीतीसी परशु दिला रामासी आणि परशु विद्या दयासी परम स्नेहेसी शिकवेले परशुराम अभिधान विख्यात होईल पासून वर परशुर भार्गवा देऊन देवांतर्धान पावला पाहता सर्व ही लोक अदृत झाला विनायक प्रतिमा योजिली सम्यक प्रसाद चोख निर्मिला रत्नाचे स्तंभ सोज्वळ रुक्मणीचे विशाळ कळस झळके तेजाळ मध्यान्ह भानु सारिका षोडशोपचारे पूजन राममूर्तीचे करुण प्रदक्षिणा साष्टांग नमन अनन्य भावे करुनिया ब्राह्मणाचे मिष्टान्न भोजन अनेक दाने देऊन आशीर्वाद त्यांचा घेऊन आला राम स्वमंदरा प्रसन्न झाले अंतःकरण म्हणे गजानन वरे करून आता मर्दीन सहस्त्रार्जुन क्षत्रिय संपूर्ण पृथ्वीचे मग कोणे एके दिवसी कार्तवीर्धरापतीसी शुद्ध करावया भूमी रणभूमीसी रामाला परशुधारी राम करिता गणेश स्मरण राजा परशुपाणी सर्वजन देखेत भुजा छेदून पडला सहस्त्रार्जुन रणांगणे त्रिसप्तवार मेदिने रामेने क्षत्री करुणे दिल्ली ब्राह्मणा लागुने यज्ञ केले सुलक्षणा उतरिला धराभर हा विष्णू सर्वेश्वर ऐसे बोलिनी चराचर पूजिते कुमारमुनीचा सर्व देवाहुन पराक्रम अधिक जाणती परम पद्मज म्हणे मुनिसत्तम तुझ महिमान सांगितले गणेश मंत्राचे कथन सामर्थ्य संक्षेपे करून तुझं कथले संपूर्ण सांगाव्या सहस्त्रानन समर्थ नव्हे। हे उपासना खंड श्रवण मानव करीजे भावे करून त्याचे सर्व काम होती पूर्ण अंती स्वानंद भुवन पावे तो जवरी हा भूत संलव भूत संवलव तमवरी भोगे स्वानंद वैभव नित्य निरंजन दयार्णव दास भवसागर उतरे। इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे राम वरदान नाम द्वैशतमोऽध्याय गोडः।